संतापजनक, पोटच्या तीन लेकींना सोडून आई प्रियकरासोबत तर बाप प्रेयसीसोबत पळाले. छत्रपती संभाजीनगरमधून एक संतापजनक प्रकार समोर आलाय. तीन मुलींना सोडून आई प्रियकरासह तर वडील प्रेयसीला घेऊन पसार झाल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमधल्या सातारा परिसरात घडली आहे. आई वडील वाऱ्यावर सोडून गेल्यानं तीनही मुली गेल्या अडीच महिन्यांपासून मायबापाची वाट पाहत आहेत. याबाबतची सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा परिसरात एक जोडपं भाड्यानं राहत होतं. त्यांना तीन मुली असूनही पती पत्नी दोघांचेही विवाहबाह्य संबंध सुरू होते. मात्र दोघेही एक दिवस घर सोडून आपापल्या प्रियकर आणि प्रेयसीकडे गेले. त्यामुळे गेल्या अडीच महिन्यांपासून आई वडिलांच्या प्रतीक्षेत असलेल्या या लहान मुलींचे अश्रू अजूनही थांबत नाही आहेत. त्यांचे घरमालक आणि समाजसेवकांनी या मुलींचा सांभाळ केला. त्यानंतर बालकल्याण समितीला ही माहिती कळताच सातारा पोलीस ठाण्यात दोन्ही आईवडिलांना आईवडिलांविरुद्ध गुन्हाही दाखल करण्यात आला. आईबाप या दोघांचंही मुलींकडे अनेकदा दुर्लक्ष असायचं. शिवाय नाहक मारहाण देखील हे मायबाप या मुलींना करायचे. आता डिसेंबर महिन्यापासून बेपत्ता झालेले मायबाप कधी परत येतील याची प्रतीक्षा अजूनही या तीन लहान मुली करतच आहेत. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये सातारा पोलीस अधिक तपास करत आहेत. सध्या या मुली बालकल्याण समितीच्या आदेशानं छावणीच्या बालगृहात वास्तव्य करीत आहेत. सातारा प्रतिनिधी, मराठी S news.